Kolhapur Ratnagiri महामार्गातील उर्वरित भूसंपादनासाठी चौपट मोबदला द्यावा, अशी मागणी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांची आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून गेल्या 1.5 वर्षापासून या प्रश्नासंदर्भात आंदोलन सुरू आहे. Kolhapur जिल्ह्यातील 800 एकरपैकी 760 एकर जमिनीचे संपादन झाले असून उर्वरित 40 एकरच्या संपादनासाठी शेतकरी तटस्थ आहेत. त्यासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन केल्यानंतर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी हे आंदोलन राजकीय असल्याची टीका केली होती. त्यामुळे Raju Shetty हे संतप्त झाले असून आमदार यड्रावकर यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या चौपट मोबदल्यात राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी फसवणूक केली आहे. स्वतःच्या फायद्यासाठी महापुराचा विचार न करता सुरुवातीस रेखांकन बदलले, पण नवीन कायद्याप्रमाणे दुप्पट नुकसान भरपाई मिळणार हे लक्षात आल्यावर जैनापूर गावास बायपास करण्यात आलेले रेखांकन पुन्हा बदलून पूर्वीचे कायम करून कोथळी, सांगली शहर, धामणी, समडोळी, कत्थेपिराण, हिंगणगात, कुंभोज, दुधगाव, सावळवाडी, माळवाडी, किणी ते खोचे या भागातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे, असा आरोप शेट्टी यांनी केला आहे. शेट्टी यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावर निशाणा साधत यड्रावकर यांनी स्वतःचे अपयश लपविण्यासाठी 11 गावांतील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केला असल्याची टीका स्वाभिमानीचे नेते Raju Shetty यांनी केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.